इस्लामपूर पोलिसांकडून मोटारसायकल चोरणाऱ्या दोघांना अटक, तब्बल सोळा गुन्हे उघडकीस, तब्बल दहा लाख तेवीस हजाराचा मुद्देमाल जप्त. इस्लामपूर पोलिसांकडून मोटारसायकल चोरीचे तब्बल सोळा गुन्हे उघडकीस आणण्यात आले असून दोघांना अटक करण्यात आली आहे. चोरीची तब्बल तेवीस मोटारसायकली चोरट्यांकडून हस्तगत करण्यात आल्या आहेत. जय संजय जाधव वय तेवीस आणि प्रथमेश दत्तात्रय गवते वय वीस, दोघेही राहणार रविवार पेठ, कोष्टी गल्ली, कराड, जिल्हा सातारा असे दोघांना अटक करण्यात आले आहे. इस्लामपूर पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेला खास बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीनुसार दोघेजण विना नंबर प्लेटच्या मोटरसायकलीवरून इस्लामपुरातील पेठ येथे येत असल्याची माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी दोघांना ताब्यात घेतले आणि त्या विना नंबर प्लेटच्या मोटरसायकलीबाबत माहिती विचारली. संशयित दोघांनी सदरची मोटरसायकल चोरीची असल्याची माहिती दिली व आणखी चोरीच्या मोटरसायकली असल्याचे सांगितले. पोलिसांनी सदरच्या चोरीच्या मोटरसायकली या पाचवड फाटा कराड येथील पोलिसांनी हस्तगत केल्या आहेत. तर तब्बल सोळा मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघड करण्यास इस्लामपूर पोलिसांना यश मिळाले आहे. सदरची कारवाई पोलीस निरीक्षक संजय हारुगडे, उपनिरीक्षक श्रीकांत वासुदेव, हेड कॉन्स्टेबल शिवाजी यादव, विशाल पांगे, अमोल सावंत, दीपक गस्ते, शशिकांत शिंदे यांनी केली आहे.